म्हणणं काय, तर टिंगल केल्यासारखे हसलेले त्या पोराला ते. लाज वाटली पाहिजे त्या काम करणाऱ्या मराठ्यांना. तुमच्या लेकराच्या आरक्षणाचा प्रश्न विचारतो त्यावेळेस ते टिंगल केल्यासारखं बोलते. यांना माहिती आहे फक्त मराठ्यांच्या मताच्या जीवावर मोठं व्हायचं, पण मराठ्यांना आरक्षण नाही मिळू द्यायचं आणि मराठ्यांच्या पोरांची दाबदडप करायची. बघतोय मी, होऊ द्या शंभर एक चोका तुमची. आम्ही लय दम धरणारे लोक आहेत, आम्ही उताळे नाही आहेत. आम्ही बघतो तुम्ही किती अन्याय करताय, बारकाईने ठेणे आमचं सहन करतो तोवर करू. नरड्याला आल्यावर शेवटी मराठे रस्त्यावर तर आम्हाला उतरावंच लागणार आहे, पण अन्याय मात्र आम्ही नाही सहन करत. कारण आमचा जन्म काय नुसता अन्याय करण्यासाठी आमच्या आईबापाने घातला नाही आम्हाला. आमच्या लेकरावर अन्याय व्हावा याच्यासाठी जन्माला घातलेला नाही आम्हाला. जातीवरचा अन्याय बंद सुद्धा झाला पाहिजे, कारण जी जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगते, जी जात अन्याय सहन करते ती सगळ्यात जास्त जबाबदार आहे आणि सगळ्यात जास्त दलिंद्री त्यांच्या पदरात पडते. अन्याय सहन करायचा नाही. मी आता विडाच उचललाय, दलित बांधवाला न्याय मिळत नाही, न्याय द्यायचा. प्रकाश आंबेडकर साहेब आम्ही सुद्धा बसणार आहे त्याच्यावर. मुस्लिम समाजाला या न्याय मिळत नाही, त्यांच्यावरही अन्याय होतो. बारा बलुतेदारांनाही अन्याय होतो. आम्ही एवढे जण बसणार आहेत, ही सगळ्यात मोठी पोटदुखी आहे, कारण त्यांना माहिती आहे पोरग इतकं बेकार आहे. यांनी जर ह्या दोन चार जाती एकत्र केल्या तर शंभर टक्के राजकीय सत्ता ह्या दोन चार जातीच्या हातात देईल. आणि यांनी जर त्यांच्या जातीच्या हातात दिले ह्या दोन चार जातीच्या, आपला विषय आवरला. यांना फक्त मराठ्याकडेच जायचं, मत मराठ्यांचेच घ्यायचे, सत्तेत मात्र कायम दोघाला पण राहायचे, इकडून नाही तर इकडून. आणि जिरवायचे कोणाची? मराठ्यांची. लाज वाटत नाही का व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांना? चार दिवसापासून काय चाललंय? शेवटी कोणत्या ना कोणत्या मराठ्यांनी यांना मोठं केलंय. उद्या निवडून आल्या काय पडले काय, मराठ्यांचं योगदान आहेच. मराठ्यांशिवाय तुमचं पान हलत नाही. जोपर्यंत मराठी व्यासपीठावर गरजेचे होते तोपर्यंत मराठ्यांच्या चपला सकट पाया पडले. आज लागले माग. हे पहिल्यापासून असायचे, यांना कधीच उपकाराची जाण नाही. हे कधीच मराठ्यांच्या लेकरांच्या डोक्यावरून मायेन हात नाही फिरविणार. हे निवडून येऊस्तरच तुमच्या हृदयात काळजात घुसणार. एकदा निवडून आले, सत्ता हातात घेतली, तेच काहीच तुमचं कापून टाकणार. कारण हे मुकाबला कधी ना कधीतरी होणारच, हे त्यांना कधी ना कधीतरी घडवून आणायचाच.
कारण सत्ता हस्तगत फक्त मराठ्यांच्या जीवावर करायची आणि मूर्ती मात्र मराठ्यांच्या पोराचे पाडायचे. पुन्हा सांगायचं मराठ्यांच्या नेत्याला, नाही नाही तो आमच्या विरोधात होता, तुमच्या पोराला नाही केलं आम्ही त्या केलं. ज्या नेत्याला सांगते त्या नेत्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे, शेवटी तुझ्या जातीचं लेकरू आहे. ते चार जण चार पक्षात राहतात तर ही जातीचंच काम करते. याचं भान आता इथून पुढे मराठा जातीला आणि मराठ्यांच्या नेत्याला असलं पाहिजे. माझ्याबद्दलचा विचार सोडून द्या. मी तुमच्या लेकराला आरक्षण द्यायला आणि तुमचा अन्याय वाटून घ्यायला खंबीर आहे. मी आठ नऊ महिने झालं घर सोडलंय. मी नाही मारायला भेटायला येऊ द्यायला कोणा कोणाला यायचं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची जी गुंडगिरी आहे ना, आमच्या सुद्धा राज्यात खूप खुंकार पोर आहेत. आमची बी अवलाद सोपी नाहीये. मला बीड मध्ये नाही फिरू द्यायचं, तुमच्या नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात फिरायचं आहे, याचा सुद्धा भान ठेवा. आता निवडणूक होऊन गेले म्हणून धमक्या द्याल, गुप्त बैठका घेऊन बोलाल, सोशल मीडियाला तुमच्या पोराला टाकायला लावाल, नेत्याला सुद्धा तुमच्या विचारूनच तुमचे पोरं करते हे आम्हाला पक्की माहिती मिळाली. तुम्ही काही करा आम्हाला माहित होतं, मला नाही रोखू शकत कोणी, कारण महाराष्ट्रातला सहा करोड मराठा समाज मायबाप म्हणून माझ्या पाठीशी आहे आणि रक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे. काय गरज नाही मला कोणाच्या रक्षणाची, माझा समाज रक्षण संरक्षण करायला खंबीर आहे. बघूयात, पण सावध राहा, किती दिवस सहन होत आहे बघू. आपल्या लेकीवर आणि आपल्या मुलांवर अन्याय झाला नाही पाहिजे, ही समाजाची जबाबदारी. समाज वाचला तर आपण वाचू, समाज जगला तर नेत्याला किंमत आहे मराठ्यांच्या. समाजच जगला नाही तर यांना त्यांच्या तिथं झाडून घ्यायला राहावं लागत. यामुळे नेत्यांनी सुद्धा जर आजपासून शहाणे ऐकत असाल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याने एकजूट दाखवायला सुरुवात करा. कारण यांनी आता तुमचे मतं घेऊन त्यांचं काम आता झालेलं आहे. आता पाच वर्ष मराठ्यांचा छळ करणार आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या नेत्याला सांगतो, जरा रात्रीतून याच्या याच्यावरती सगळ्या मराठ्यांनी विचार करा. जात वाचली पाहिजे, लक्षात असू द्या. जात संपली मराठ्यांचे नेते संपले म्हणून समजा. आरक्षणाचा विषय सोडून द्या. आरक्षण घेतल्याशिवाय आणि मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय गिंच मागे सरकणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. माझा जीव जरी गेला तरी मराठ्यांशी मी गद्दारी करत नाही आणि एक इंचही मागे सरकत नाही, शब्द आहे. चार जूनला तुमच्यासाठी आणि तुमच्या लेकराला आरक्षण मिळावं म्हणून पुन्हा आमरण उपोषणाची मी हाक दिली. मी मरायला नाही भ्यात, काळजी करू नका. फक्त समाजाच्या मदतीला जात जा. कळाल्या बरोबर एकमेकाच्या साथीला उभा राहा. जात संपून देऊ नका. लेकराला शाळेतला कॉलेजला जाताना अडचण येतात, तुम्ही एकमेकाच्या मदतीला जात नाहीत म्हणून तुमच्यावरती हे संकट उभं राहायला लागले. लेकराच्या पाठीमागे संकट ठेवू नका. आपण जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्या डोक्यावरचे सगळे संकट आपल्याला जाळून टाकायचे. एकजूट राहा, कोणी काय करत नाही आपलं. सत्ता जरी कोणाकडे असली तरी मराठ्यांच्या एकजुटी पुढे हिंमत नाही कोणाची वळवळ करायची. एकजूट राहा. आपल्या जातीला आपल्याला न्याय द्यायचा, आपली जात आपल्याला मोठी करायची. तुम्ही सगळ्यांनी पाठबळ द्या, आशीर्वाद ठेवा. मी माग हटत नाही. मराठ्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे. मराठ्यांनी माझ्या पाठीशी खंबीर उभा राहा. मी मराठ्यांना मोठं केल्याशिवाय आता माग हटत नाही. कितीही टोळ्या एकत्र येऊ द्या, सगळ्याच्या छाताडावर पाय देऊन मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी काही व्यक्तींचा सत्कार करायचा आहे. खाली बसा, खाली बसून घ्या. मनोज दादा जरांगे यांच्या हस्ते दत्ता.